शाळा माझा अभिमान. माझी शाळा सरकारी शाळा, जिल्हा परिषदेची शाळा. आपली मुले शाळेत पाठवा.
सगळं येतं.
आपली मुले, आपली मुले, आपली मुले,
हा, आपली शाळा सुंदर शाळा बघा.
आपली शाळा, आपली शाळा.
मुले हो तैयार, आमची मुले हो तैयार.
आपल्या जिल्हा परिषद कदमापूर शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान पल्लाडे भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जिल्हापूर जिल्हा परिषद कदमापूरचे सर्व आदरणीय शिक्षक वृंद व तसेच समस्त आपल्या कदमापूर गावचे गावकरी सर्वांना विनंती करण्यात येते की त्यांनी आपल्या शाळेमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मुलांचा प्रवेश निश्चित करावा. वीस ऍडमिशन आपल्या झालेले आहे. उर्वरित राहिलेला जो प्रवेश आहे तो शाळेमध्ये निश्चित करायचा आहे आणि शाळा.
अहो शाळेचा ड्रेस देऊन लाड करू आम्ही.
शाळेचा ड्रेस देऊन लाड करू आम्ही.
संग मंग संग मंग नाचू रे दादा.
संग मंग संग मंग नाचू रे दादा. संग मंग संग मंग नाचू रे दादा. मग नाचू रे दादा.
पोऱ्याले शाळेत तू धाडजो.
पोऱ्याले शाळेत तू धाडजो.
हात जोडी पाय पडी सांगस
हात जोडून पाया लागून सांगतो रे दादा, हात जोडून पाया लागून सांगतो रे दादा, सांगतो लेकराले शाळेत धाड.
पहिलीचे सर्व दाखलपात्र विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तद्वतच त्यासोबत इयत्ता पहिलीच्या माता पालक व सर्व विद्यार्थी हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या आपल्या छोट्या खाली कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पल्लाडे सर स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच माझे सहकारी मित्र राऊत सर यांनी आणलेल्या सूचनेला माझं पूर्ण अनुमोदन.
पूजन करावं असं मी अध्यक्ष आणि आमच्या सर्व उपस्थित माता व पिता पालक दोन्ही यांना विनंती करतो. त्यांचे जडेल नाते प्रभूशी तयाचे. आज या चिमुकल्या मुलांना आपण शाळेत प्रवेश उत्सव घेत आहोत आणि खरोखर आपल्या वीस एकवीस ते बावीस प्रवेश आज झालेले आहेत पूर्ण. एकदा या विद्यार्थ्यांसाठी, या पालकांसाठी ज्यांनी या आपल्या जिल्हा परिषद शाळेवर विश्वास टाकला त्या पालकांसाठी एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया आपण. आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमधील हे चिमुकली मुले उद्याचे आपल्या या देशाचे एक संस्कारक्षम नागरिक आणि खरं म्हणजे गुरुजी हा दुसरी आईच असतो आणि आई ही पहिला गुरु असते. ज्या माता माऊल्यांनी या मुलांना लहानपणापासून घडवलं, त्याला चालायला बोलायला शिकवलं, अगदी तीच मुलं आता गुरुजीच्या ताब्यात येतात आणि आपल्या शाळेतील गुरुजी सुद्धा आई बनून त्यांचं त्यांना संस्कार देतात, त्यांना वळण लावतात, त्यांना शिक्षण देतात. आणि उद्याची हीच पिढी आपल्या शाळेमधून एक संस्काराचं गाठोडं घेऊन पुन्हा आपल्या देशाच्या सेवेसाठी, आपल्या राष्ट्राच्या सेवेसाठी या शाळेतून उडून जातात. आज त्यांचा शाळेचा आपण पहिला दिवस म्हणायला काही हरकत नाही. खऱ्या अर्थाने त्यांचा प्रवेश निश्चित झाला म्हणजे आज त्यांचा पहिला दिवस आहे. या ठिकाणी उपस्थित आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक यांचं अध्यक्ष म्हणून त्यांचं स्वागत आमचे आदरणीय ज्येष्ठ आदर्श शिक्षक हिवराळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. फोटो काढतो. म्हणजे आपला आपल्या शाळेतील एक गुलाबाची टवटवीत फुलं आहे आणि निश्चितच वर्ग शिक्षक आदरणीय खडसान सर हे त्या वर्गाचे वर्ग शिक्षक असणार आहेत. या ठिकाणी उपस्थित विद्यार्थ्यांना व पालकांना प्रास्ताविक घेऊन आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पल्हार सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन आमच्या चिमुकल्यांना व आम्हाला आणि विद्यार्थ्यांना सर्वांनाच करावं.
आज शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक एक चे आयोजन आपल्या शाळेमध्ये करण्यात आलेले आहे. हा उन्हाळ्याच्या दिवसामध्येच म्हणजे साधारण एप्रिलला सुरुवात झाल्यानंतर आपल्या गावामध्ये दाखल पात्र जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा आपल्या शाळेमधील जे शिक्षक वर्ग आहे ते सर्वे करत असतात आणि त्यानुसार यावर्षी जे दाखल पात्र विद्यार्थी आहेत आपल्या गावामध्ये तर त्यांची एकूण संख्या ही तेहतीस आहे. पैकी आपल्या शाळेमध्ये दाखल होणारे जे विद्यार्थी आहेत तर सत्तावीस विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये दाखल होतील असा आमचा अंदाज आहे. आतापर्यंत एकवीस विद्यार्थी दाखल झालेले आहेत. पहा, या ठिकाणी मला आपल्या सर्वांना कळकळीने सांगावंसं वाटते की आपल्याला आपल्या गावामध्ये नेहमीच सेवा देणारी जी लालपरी आहे, बस गाडी आणि आपली एक जिल्हा परिषदेची शाळा, ह्याच दोन आता ज्या गोष्टी आहेत ह्या गरिबांच्या उरलेल्या आहेत.
या ठिकाणी आदरणीय कोकदे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करावं. चालून नाही झाले ड्रॉवरमध्ये आहे का बाबा? हो का, इकडे आहे का मग बाहेर?
आज शाळापूर्व तयारी मेळावा या ठिकाणी उपस्थित सर्व माता पालक तसेच सर्व लहान मुलं आणि माझ्या बालमित्रांनो, या ठिकाणी आपण आज शाळापूर्व तयारी मेळावा आयोजित केलेला आहे. आदरणीय भाऊसाहेब यांनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्या विश्वासाला आपल्याला सार्थ ठरायचा आहे. पालकांना सांगू इच्छितो की निश्चितपणे इथे जो काही शिक्षकवृंद आहे तो शिक्षकवृंद त्यांच्यामध्ये जी काही कौशल्य आहेत ती कौशल्य शंभर टक्के या ठिकाणी विद्यार्थ्यांमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आणि निश्चितपणे सांगतो की या पुढील वर्षापासून किमान जे काही तुम्हाला बाहेरचं शिक्षण दिसते त्याहीपेक्षा सरस शिक्षण या मुलांचं देण्याचं व्रत आम्ही या सर्व शिक्षकांनी स्वीकारलेलं आहे. आणि निश्चितपणे भाऊसाहेबांच्या शब्दाला शब्द जोडून सांगतो की तुमच्या विश्वासाला कधी आम्ही तळा जाऊ देणार नाही.
तुला होडी तयार करता येते का? जहाज, विमान, मग जहाज, मग काय करता येते? टोपी काही येते का तुला कागदाचं? छान प्रयत्न करतो. चित्रात रंग भरणे, कागदाची होडी तयार करणे, चेंडू फेकणे आणि दोरीवरच्या उड्या आल्या पाहिजे तीस दिवसानंतर, है ना?
आता याचं पण धोतर आहे ना, हे धोतर पण छान आहे. शाबास.
चित्र काय आहे?
रुचिका, रुचिका, मला सांग तुझ्या आईचं नाव सांग, पूर्ण नाव सांग आईचं. वर्षा. बर, बाबाचं नाव?
हा, डबल डबल तीन चान्स. हा, पुन्हा एकदा दूर राहा. असं, शाबास.
आणि बगळा बगळा मिठू म्हणते. हे पहिला, पहिला दिवस आहे. हा बगळा काय करत असेल बरं, सांग बरं मच्छीला. डसते का तो?
आलं पाहिजे एक जुलैपर्यंत.
बरं, हे हे कमी आहे का जास्त आहे? हे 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 किती आहे? फाईव्ह. आणि हे किती आहे? थ्री. मग हे कमी आहे, याच्यातला कमी कोणता आहे?
दुसऱ्या वेळेला येतात ना ते सोबत आलं.
कमी. हा, आणि हे जास्त. बरं बरं, चांगलं चांगलं. थोडा अंक ओळख किती करून घ्या.
तुम्ही पण
एक एक नंबर.
वा रे वा, शाबास, एकदम छान.
गुड बेटा.
राव, बाबाचं नाव काय आहे?
सोबत आहे ना, आता दररोज येत जा. हा,
बर, लालसिंग दाबेराव. आता दररोज तुम्हाला काय करायचं आहे, या पुस्तकाचं एक पान हा अभ्यास घ्यायचा आहे आणि आपली शाळा उघडणार आहे एक जुलैला, म्हणजे तोपर्यंत हे सर्व पुस्तक आपलं झालं पाहिजे. आता पहा, या ठिकाणी हे रंग आहे. हा कोणता रंग आहे बाळा सांग? लाल. हा कोणता आहे? हा कोणता आहे? बरोबर. आता इथे रंग आहे आणि खाली त्याच रंगाचे काही काय आहे, चित्र आहे, तर त्याची जोडणी करायची आहे. या काळ्या रंगाला कोणतं जोड?
तन्वी, तन्वी दारमुडे. सतीश. बरं, हा रंग कोणता आहे? हा रंग लाल. वा वा वा, शाबास शाबास. बरं, हा रंग कोणता आहे? हा पिवळा. Very good. हा रंग कोणता आहे? हिरवा. वा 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 वा. बरं, हा रंग कोणता आहे? नाही, एक चुकलं. हा कोणता आहे?
निळा.
निळा रंग. कोणता आहे? हे बरोबर आले सगळे. आणि हा रंग
केसरी, केसरी.
केशरी. केशरी कोणता आहे? केशरी.
आता या वस्तू पाय बरं इकडं, हे काय आहे?
हटसे तिकडे.
वजन आहे ना. हिच्यात लहान वस्तू कोणती? लहान, सगळ्यात लहान. शाबास. आणि सगळ्यात मोठी? हा, शाबास.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीन नाव महान, पूर होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय. शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, वाचाया लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. नाव गाव सांगतात, रंग ओळखतात, रंग ओळखतात, वस्तूही मोजतात, ओळखतात सगळे आकार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. अंक ओळखतात, अक्षर ओळखतात, अक्षर ओळखतात, गोष्टही सांगतात, समजतात सगळे विचार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. गाणी पण म्हणतात, नाचून दाखवतात, नाचून दाखवतात, स्वच्छही राहतात, विश्वास यांचा फार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. ताई पण म्हणतात, बाई पण म्हणतात, ताई पण म्हणतात, बाई पण म्हणतात, गावातले बोलतात, शहरातले बोलतात, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. आनंद मला हो फार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार.
सर्वांना शिक्षण यामध्ये शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणानंतर आता बालकांना शिक्षणाचा हक्क मिळाला आहे. तो काय आहे हे पाहूया शिक्षण आमचा हक्क आहे या गीतातून. गीत आहे संजीवनी आवटी यांचं आणि संगीत दिलंय अरविंद काडगावकर यांनी.
शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. रोज शाळेत जाऊन आम्ही खूप खूप शिकणार. खूप मित्र मैत्रिणी मज्जाच मज्जा येणार. अभ्यास, खेळ, नाच, गाणी यात आम्ही रमणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. आम्ही तो बजावणार.
परीक्षेचा ताण नाही, सहज शिकत राहणार. परीक्षेचा ताण नाही, सहज शिकत राहणार. आनंदाने पुढच्या वर्गात नक्कीच आम्ही जाणार. वाचन लेखन गणिताबरोबर गाणी आम्ही म्हणणार. सुंदर सुंदर चित्रे काढून त्यात रंगही भरणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार. अपंग अंध विकलांगांना मदत आम्ही करणार. अपंग अंध विकलांगांना मदत आम्ही करणार. सारे मिळून अभ्यास करून मोठे आम्ही होणार. जात धर्मनी पंथ वेगळे तरीही एक होणार. भिन्न संस्कृती आणि भाषा सारे आम्ही शिकणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार. सातत्याने अभ्यासात आम्ही पुढे जाणार. सातत्याने अभ्यासात आम्ही पुढे जाणार. हक्क आमचा शिकण्याचा पूर्णत्वाला देणार. स्वप्न आमच्या प्रगतीचे सत्यामध्ये येणार. भारत मातेला यशाच्या शिखरावरती नेणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार.